आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
संशयावरून एकाला पोलिसांनी पकडून त्याची झडती घेतली. त्या त्याच्याकडे सोन्याचे दागिने व परकीय चलन मिळाले. त्याच्या चौकशीतून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला आहे. आर्यन अजय माने वय वीस वर्षे राहणार भेकराई नगर हडपसर असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोटारसायकल, रोख रक्कम असा एकूण आठ लाख दोन हजार पाचशे रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. कॅम्पमधील घरातील कपाटाचे लॉक तोडून चोरट्यांनी पंधरा लाख सहा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबत बंडगार्डन पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस अंमलदार प्रदीप शितोळे, ज्ञानेश्वर बडे, मनोज भोकरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की इस्कॉन मंदिराच्या शेजारील मोकळ्या जागेत एक तरुण संशयास्पदरित्या थांबला आहे. या माहितीची खातरजमा करण्यासाठी पोलीस पथक तेथे गेले. तेथे थांबलेल्या आर्यन माने याला पकडून त्यांची झडती घेतली. त्याच्याकडे सोन्याचे दागिने व परकीय चलन मिळाले. अधिक चौकशी करता त्याने व त्याचा मित्र दत्ता लंगडे यांनी कॅम्प परिसरातून एका बंगल्यामधून सोन्याचे दागिने व परकीय चलन चोरल्याची कबुली दिली. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड, गुन्हे पोलीस निरीक्षक संपतराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार, मोहन काळे, प्रदीप शितोळे, प्रकाश आव्हाड, सारस साळवी, विष्णू सरवदे, ज्ञानेश्वर बडे, महेश जाधव, मनोज भोकरे, शिवाजी सरक तसेच गुन्हे शाखा अंगुली मुद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बेले व त्यांच्या पथकाने केली आहे.